नमस्ते फ्रेंड्स, आज आपण चटपटीत असे तांदळाच्या पिठापासून पौष्टिक कुरकुरे बनवतोय. कुरकुरे हा शब्द रोजच कानावर येत असतो आपल्या मुलांच्या तोंडून, नाहीतर मग टीव्हीवरच्या जाहिरातींद्वारे. तसं पाहायला गेलं तर डॉक्टरही वारंवार हे सांगत असतात की रेडीमेड फूड, पॅकेट फूड मुलांना देऊ नका. पण बऱ्याच वेळेला काय होतं ना की इतर मुलं हा खाऊ खाताना पाहून आपली मुलंही मागू लागतात. मग अशा वेळेला आईलाही प्रश्न पडतो की काय करावं बरं. तर असेच हे चटपटीत आणि चविष्ट असे कुरकुरे तुम्ही आता मुलांना घरच्या घरीच बनवून द्या. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला एका बाउलमध्ये अशा प्रकारची 0 नंबरची चाळणी घ्यायची आहे. 1 वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ हे रेडीमेड देखील बाजारामध्ये मिळतं किंवा तुम्ही भाकरीसाठी जर का तांदळाचं पीठ वापरत असाल तर ते पीठ वापरलं तरी पण चालेल. ज्या वाटीने इथे आपण तांदळाचं पीठ मोजलं त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला पुढचं साहित्य मोजायचं आहे. पाव वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, शक्यतो बारीक रवाच वापरावा. त्यानंतर त्याच वाटीने मोजून पाव वाटी इथे बेसन पीठ घालायचं आहे. अगदीच पाव चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्याच चमच्याने मोजून इथे आपल्याला अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही इथे पाव चमचा इनो वापरला तरी पण चालेल. आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याच्या मदतीने असं गाळूनच घ्यायचं आहे. असं गाळून घेतल्यामुळे काय होतं ना की हे पिठामध्ये हवा भरली जाते आणि आपले जे कुरकुरे आहेत ना ते मस्त असे बनवून तयार होतात. जितकं आपण पीठ घेतलेलं आहे ना तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणून आता हे पीठ एका मी प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज घेता येईल. ज्या भांड्याने, पातेल्याने किंवा वाटीने तुम्ही पीठ मोजले ना, जितकं हे पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग हे पीठ पातळ होऊन जाईल. आता या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. त्यामध्ये अगदी 1 चमचा तेल घालायचं आहे, पाव चमचा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये हे सर्वच पीठ असे घालून घ्यायचे आणि चमच्याच्या मदतीने मस्त अशी उकड या पिठाला काढून घ्यायची आहे. पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटं हे पीठ असं शिजवून द्यायचं आहे. म्हणजे यामध्ये काही गाठी किंवा गुठळ्या झाल्या असतील तर त्या चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत. घरच्या घरी कुरकुरे बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने बनवलेले कुरकुरे लहान मुलांना तुम्ही अगदी बिनधास्त खायला देऊ शकता, कारण घरीच बनवलेले असल्यामुळे घरचंच तेल आहे आणि घरातीलच साहित्य आहे, त्यामुळे खात्रीशीर हे कुरकुरे तुम्ही मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि पुन्हा एका प्लेटमध्ये किंवा असं बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे पिठाचं प्रमाण घेतल्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पुरेसं होतं. आता हे सर्व जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ पूर्णपणे मळून मळून घ्यायचं आहे.
छान असं मऊसूद गोळा आपल्याला या पिठाचा इथे बनवून घ्यायचा आहे. पीठ जर का गरम असेल, हाताने मळता येत नसेल तर तुम्ही इथे चमच्याच्या मदतीने हे पीठ मळून मळून घेऊ शकता. अगदी पाव चमचा तेल घालून हे पीठ छान असं मऊसूद भिजवून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने परफेक्ट, शक्य तितक्या मऊसूद आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पिठामधील अगदी थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हातांच्या मदतीने किंवा बोटांच्या मदतीने हे कुरकुरे असे बनवून घ्यायचे आहेत. हातांवर हे असं पीठ वळवून घ्यायचं आहे आणि बोटांचा जो आकार आहे ना तर तो आकार या कुरकुऱ्यांना द्यायचा असतो. विकतचे कुरकुरे अगदी याच पद्धतीचे असतात, बरोबर ना? तर तोच शेप आपल्याला इथे कुरकुऱ्यांना देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट पीठ आणि पाण्याचा परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे पीठसुद्धा अगदी छान भिजलं गेलं आहे. त्यामुळे अगदी मस्त असे कुरकुरे हातावर वळले देखील जात आहेत. मी सांगितल्याप्रमाणे परफेक्ट पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण घ्या तर तुमचेही कुरकुरे अगदी मस्त असे बनवून तयार होतील. सेम पद्धतीने इथे मी सर्वच हे कुरकुरे बनवून घेते. बनवायला तर खूपच सोपे आहेत आणि दिसायलाही आकर्षक. बाहेरचे पॅकेट्स फूड विकत आणण्यापेक्षा तुम्ही आता घरच्या घरीच असे कुरकुरे अगदी सोप्या पद्धतीने मुलांना बनवून देऊ शकता. खूपच झटपट आणि अगदी न तुटता मस्त असे हे कुरकुरे बनले देखील जात आहेत. तुम्ही बघू शकता पीठसुद्धा अगदी परफेक्ट शिजवून घेतल्यामुळे हातालाही चिटकत नाहीये. एकसारख्या आकाराचे सर्वच मी या पिठापासून इथे कुरकुरे बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त दिसत आहेत अगदी. आता लगेचच आपण हे तळून सुद्धा बघूया. तर त्यासाठी इथे मी अगोदरच इथे कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेली होती. आता हे तेल खूप जास्त गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे कुरकुरे जे आहेत ना ते असे तेलामध्ये हळूवार पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून कुठेच वाढवायची नाही किंवा कमी करायची नाही. मध्यम गॅसवरती आपल्याला हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. कुरकुरे असे कढईत घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटांनी लगेचच त्याची बाजू पलट करून घ्यायची आहे, नाहीतर मग ते एकमेकांना चिटकून बसतील. झाऱ्याच्या मदतीने त्यांना मोकळं असं करून घ्यायचं आहे तेलामध्ये हळूवार पद्धतीने. तेल अंगावर उडणार नाही याची इथे काळजी घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती एकसारखं यांना उलटपलट करून घ्यायचं आहे आणि तांबूस रंगावरती यांना छान असं कुरकुरे तळून घ्यायचं आहे. असे हे कुरकुरे बनवल्यानंतर तळणीसाठीची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे की गॅस कुठेही स्लो करायचा नाही किंवा वाढवायचा नाही. स्लो गॅस केला तर हे जे कुरकुरे आहेत ना ते सर्वच तेल शोषून घेतील आणि मोठा गॅस ठेवला तर हे कुरकुरे वरून करपतील किंवा वरून शिजतील पण आतमध्ये मात्र कच्चे राहतील आणि कढईतून बाहेर काढल्यानंतर नरम देखील पडू शकतील. म्हणूनच मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. अगदी याच पद्धतीने याच रंगावरती आपल्याला हे कुरकुरे असे कढईच्या बाहेर काढून घ्यायचे. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कितपर्यंत आपल्याला हे कुरकुरे छान असे तळून घ्यायचे. आता मी तुम्हाला इथे एक ह्या कुरकुरे मोडून दाखवते. किती छान आकार देखील आलेला आहे, तुम्ही तर बघू शकताय आणि क्रिस्पीनेस सुद्धा आलेला आहे. जाळी तुम्ही बघू शकताय आतमध्ये अगदी परफेक्ट अशी जाळी कुरकुऱ्यांसारखी पडलेली आहे.
तर परफेक्ट असे हे कुरकुरे बनवून तयार होतात. खूपच सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे. सर्वच कुरकुरे मी या पद्धतीने तळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे मसाले ॲड करायचे आहेत, ज्यामुळेच आपल्याला कुरकुऱ्यांना छान असा चटपटीत फ्लेवर येणार आहे. चला तर मग पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे चाट मसाल्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालेल. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट जे असतं लाल रंगाचं, तर ते मी घातलेलं आहे 1 चमचा. आणि इथे आपल्याला साखर घालायची आहे, अगदी पाव चमचा किंवा 1 चमचा साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि या कुरकुऱ्यांवरती चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पूर्णपणे या कुरकुऱ्यांमध्ये कोट होतील याची काळजी घ्यायची आहे आणि सर्वच बाजूने एकसारखे हे मसाले मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे अगदी या पद्धतीने परफेक्ट. रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूया, तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.